कोल्हापूरमध्ये अजित पवार गटाला धक्का बसण्याची शक्यता आहे. अजित पवार गटातले दोन मोठे नेते शरद पवारांच्या भेटीला गेलेत. के पी पाटील आणि ए वाय पाटील या दोघांनी शरद पवारांची भेट घेतली आहे. ए वाय पाटील राधानगरीचे माजी आमदार आहेत. त्यामुळे एकीकडे आपण बघतोय कोल्हापूरमध्ये सध्या दौरा सुरू आहे शरद पवार यांचा आणि या दौऱ्यादरम्यान महत्त्वाच्या भेटीगाठी होत आहेत आणि या भेटींमध्ये अजित पवार जे आहेत त्यांची ताकद कशी कमी होईल यासाठीचे प्रयत्न होतानाही पाहायला मिळतात. तर दुसरीकडे अजित पवार गटाला मोठा धक्काही बसतोय. के पी पाटील, ए वाय पाटील हे शरद पवारांच्या भेटीला पोहोचलेले आहेत. तर दुसरीकडे भाजपला सुद्धा जोरदार धक्का हा यापूर्वीच शरद पवारांनी दिलेला आहे. तर शरद पवार यांनी कोल्हापूरमध्ये चांगलीच आपली ताकद लावलेली आहे. अधिक माहिती घेऊयात, विशाल पुजारी आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. विशाल, सध्या आपण बघतोय हे दोघे पाटील जे आहेत ते पवारांची भेट घेण्यासाठी गेलेले आहेत, काय अधिक माहिती?
प्रज्ञा, शरद पवार हे सध्या कोल्हापूर दौऱ्यावर आहेत आणि याच दौऱ्यादरम्यान आज सकाळी ए वाय पाटील आणि के पी पाटील हे राधानगरी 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 मतदारसंघातले दोन इच्छुक उमेदवार जे आहेत ते त्यांनी पवार साहेबांना भेट दिलेली आहे. खरं तर ए वाय पाटील यांनी अजित पवार गटाचा प्रदेश उपाध्यक्ष पदाचा गेल्या काही दिवसांपूर्वी राजीनामा दिलेला होता आणि त्यानंतर ते कोणत्या गटात जातील याकडे लक्ष लागून राहिलेलं होतं. त्यानंतर आज त्यांनी शरद पवार यांची भेट घेतलेली आहे. त्यामुळे हे एक ही एक वेगळी आता चर्चा सुरू झालेली आहे. आणि त्याचबरोबर के पी पाटील जे माजी आमदार आहेत राधानगरी मतदारसंघाचे, त्यांनी देखील अजित पवार गटात असतानाही त्यांनी आज शरद पवारांची भेट घेतली आहे. त्यामुळे ते देखील आता नाराज असल्याची सध्या चर्चा आहे. गेल्या काही दिवसांपासून के पी पाटील यांनी नाराजी व्यक्त देखील केलेली होती. उमेदवारीबाबत सुद्धा दोघांकडून मागणी होते. त्यामुळे या संपूर्ण आजच्या त्यांच्या भेटीनंतर काय नेमकं कसं राजकीय वातावरण असेल याकडे आपलं लक्ष असेल.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद विशाल या संपूर्ण सविस्तर माहितीसाठी.